I T I उत्तीर्ण उमेदवारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. भारतीय डाक विभाग पोस्ट ऑफिसमध्ये परमनंट I T आयची पदभरती होणार आहे आणि त्याची जाहिरात निघालेली आहे. पदाचे नाव स्किल्ड आर्टिझन्स असे आहे आणि निवड प्रक्रिया ही ट्रेड टेस्टद्वारे होणार आहे. तर हे संपूर्ण बातमी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी अनिल आर जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी इथून RAJ EDUCATION YouTube चॅनलद्वारे आपले हार्दिक स्वागत करतो आहे. आणि अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काही संपूर्ण बातमी आहे हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणूया. तर I T आयची पदांसाठी ही पोस्ट ऑफिसमध्ये परमनंट भरती होणार आहे आणि पदाचे नाव आहे स्किल्ड आर्टिझन. तर यामध्ये अर्ज कशा पद्धतीनं करायचा, तर अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईनमध्ये आहे, विहित नमुन्यात आहे आणि स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टाद्वारे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला अर्ज पोहोचतील या बेताने पाठवायचे आहेत. तर कुठल्या ट्रेडसाठी ही पदभरती आहे, तर I T आयचे N C V T trade, M M V, welder, tyreman, tinsmith, painter अशा ट्रेडसाठी ही संधी आहे. एम एम व्ही उमेदवारांसाठी हेवी आणि लाईट मोटर व्हेकल याची लायसन्स असणं जरुरी आहे. हेवी ड्युटी आणि लाईट ड्युटी व्हेकलची अर्ज करण्याची अंतिम तारीख ही दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे आणि अर्ज पाठविण्याचा पत्ता हा the senior manager, mail motor service, एकशे चौतीस ए, सुदाम कालू अहिरे मार्ग, Worli, Mumbai four four zero zero one eight असा आहे. आणि यासाठी वयोमर्यादा काय असेल तर एक जुलै दोन हजार चोवीसला उमेदवाराचे वय हे अठरा ते तीस वर्ष एवढे असायला पाहिजे. एस सी, एस टी आणि महिला उमेदवारांसाठी पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सी वर्गासाठी तीन वर्ष वयामध्ये सूट दिलेली आहे. तर अर्ज शुल्क, अप्लिकेशन फीस जी आहे, जनरल आणि ओ बी सी कॅन्डिडेटसाठी शंभर रुपये आहे. S C, S T, E W S आणि महिलांसाठी फीस नाही. आणि ट्रेड टेस्टमध्ये जनरल आणि ओ बी सी कॅन्डिडेटला चारशे रुपये शुल्क लागणार आहे आणि हे इंडियन पोस्टलद्वारे करायचे आहे, I P ओद्वारा सबमिट करायचे आहे. यासाठी अधिक माहितीसाठी W W dot India post dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. तर कुठल्या ट्रेडला किती जागा आहेत ते आपण सविस्तर बघूया. पोस्टचं नाव आहे स्किल्ड आर्टिजन आणि मोटर मेकॅनिकल व्हेकलसाठी एकूण चार जागा आहेत. वेल्डरसाठी एक जागा, टायरमनसाठी दोन जागा, टिनस्मिथसाठी एक जागा, पेंटरसाठी एक जागा अशा नऊ जागा आहेत. बरेच उमेदवार जागा कमी असल्यामुळे अर्ज करत नाही. तेव्हा माझी विनंती आहे की जागा जरी एक असेल तरी आपल्याला एकच जागा लागते आहे, तेव्हा या संधीचा फायदा घ्यावा, कारण ही भरती परमनंट भरती आहे आणि पदाचे नाव आहे स्किल्ड आर्टिजन. एक वर्ष कालावधीचा प्रोबेशन पिरियड असेल आणि त्यानंतर तो त्या नियमित सेवेत रुजू होईल. तर अर्ज करण्याचा विहित नमुना आपल्याला दिसत आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मित्रामध्ये शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.